दोन मुलींच्या दुर्दैवी मृत्यूनंतर आता मोदीतील सर्व घरांमधील पाण्याचे साठे तपासण्यात येत आहेत. 80 घरांमधील साठवलेल्या पाण्यामध्ये डेंग्यूच्या अळ्या सापडल्या आहेत.
मोदी परिसरात 5 दिवस आड पाणीपुरवठा सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना 5 दिवस पुरेल इतकं पाणी साठवून ठेवावं लागतंय. त्यामुळे नागरिकांवर दुहेरी संकट ओढावलं आहे. दूषित पाण्यामुळे बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये 2 शाळकरी मुलींचा मृत्यू झाला. महापालिकेनं या झोपडपट्टीमध्ये सर्वेक्षण केलं. जवळपास 80 घरांमध्ये साठवून ठेवलेल्या पाण्यात डेंग्यू डासांच्या अळ्या आढळून आल्या आहेत. महापालिकेचं पाणी पुरवठ्याचं नियोजन विस्कळीत झाले. शहरात काही भागात 4 तर काही भागात 5 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. लोक आपल्या घरामध्ये 5 दिवस पुरेल इतकं पाणी साठवून ठेवतात. दुसरीकडे शहरातील काही भागात पिवळसर पाण्याचा पुरवठा सुरू आहे. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये 2 मुलींचा शनिवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर एका मुलीची प्रकृती गंभीर आहे. या मुलीचा मृत्यू दूषित पाण्यामुळे झाल्याची नातेवाईकांची तक्रार होती. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या भागात भेट देऊन पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले. मलेरिया विभागानं या भागातील सर्व घरांचं सर्वेक्षण केलं. यात 80 घरांमध्ये साठवलेल्या पाण्यात डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या आहेत.